किती लोक समज रे? हा, वाच.
म्हणजे तुझी कोठारे समृद्धीने भरतील.
कोठारे, कोठारे
समृद्धीने भरतील.
कशाने भरतील?
समृद्धीने.
काय केल्याने?
प्रथम फळ देण्याने.
बोला, प्रथम फळ देण्याने. बोला, दशमांश देण्याने.
दशमांश देण्याने.
दशमांश देण्याने काय होतील तुमच्या कोठारे?
देण्याने. समृद्धीने.
आज किती लोकांच्या कोठारे खाली झालेत? लाज वाटतोय पास्टर हात वर करा. आहे ना? हॅलो,
येस.
टिकतच नाही पास्टर, काय करू? पगार येतो असंच संपून जातो. हालेलुया. पेरलंय का? हा, जे पेरत आहे धन्यवाद ना, कोटी कोटी धन्यवाद तुम्हाला, देवा पाजून देईल. पण कधी कधी काय होतोय, आपण पेरतोय, बी पेरतोय, देवाच्या राज्यात देतोय.